धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर शॉप. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर शॉप, 405, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number 7057483849. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. खानदेशासाठी गौरवाचा क्षण, जिल्ह्याच्या शिरपेचात मानाचा तुरा. आमदार कुणाल पाटील यांच्या कार्याचा राष्ट्रपतींकडून गौरव. महाराष्ट्र विधानसभेतील उत्कृष्ट आमदार पुरस्कार प्रदान. महाराष्ट्र विधानसभेत आणि राजकीय क्षेत्रात अत्यंत महत्त्वाचा व मानाचा असलेला उत्कृष्ट आमदार पुरस्कार देशाच्या राष्ट्रपतींच्या हस्ते धुळे ग्रामीणचे आमदार कुणाल पाटील यांना देऊन गौरविण्यात आले. हा पुरस्कार म्हणजे धुळे ग्रामीण आणि खानदेश वासियांसाठी गौरवाचा क्षण मानला जात आहे. राष्ट्रकुल संसदीय मंडळाच्या वतीने उत्कृष्ट आमदार म्हणून उत्कृष्ट भाषण या विभागात हा पुरस्कार आमदार पाटील यांना सन 2023-24 करिता देण्यात आलाय. त्यामुळे धुळे ग्रामीण आणि जिल्ह्याच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला आहे. या पुरस्कारामुळे धुळे तालुक्यासह जिल्ह्यात आनंद व उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. जनतेचे प्रश्न सोडविण्यासाठी विधिमंडळाच्या कामकाजात सातत्याने प्रयत्नशील राहून उत्कृष्ट कामकाज केल्याबद्दल धुळे ग्रामीणचे आमदार कुणाल पाटील यांना राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते उत्कृष्ट आमदार म्हणून पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. मंगळवार दिनांक 3 सप्टेंबर 2024 रोजी मुंबई येथे महाराष्ट्र विधान भवनाच्या मध्यवर्ती सभागृहात पुरस्कार वितरणाचा दिमाखदार सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. महाराष्ट्र विधानसभा उत्कृष्ट भाषण या विभागात पुरस्कार देऊन आमदार पाटील यांचा गौरव करण्यात आला. 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत आमदार पाटील हे धुळे ग्रामीण विधानसभा मतदारसंघातून सलग दोन वेळा मताधिक्याने निवडून आले आहेत. दांडगा जनसंपर्क, विकास कामांची धडाडी आणि जनसामान्यांसाठी संघर्ष करणे, त्यासोबतच धुळे तालुक्यातील सिंचन चळवळीमुळे आमदार पाटील यांची पाणीदार आमदार म्हणून राज्यात ख्याती आहे. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे. मधुमेहासाठी नवसंजीवनी मधुसूदन चूर्ण. मित्रांनो, आता 30 ते 90 दिवसात मिळवा केमिकलयुक्त गोळ्यांपासून कायमची मुक्ती. होय, खरं आहे. मधुमेह हा कुठल्याही प्रकारचा रोग किंवा आजार नसून शरीरातील इन्सुलिनची कमतरतामुळे तयार झालेली समस्या आहे. तर मग ड्रीम सर्वल कंपनी घेऊन आली आहे आपल्यासाठी मधुसूदन चूर्ण. याचा नियमित वापर केल्यामुळे शुगर लेवल नियंत्रित राहते आणि शरीरातील बीटासेलची संख्या वाढवून टेम्परिया ॲक्टिव्ह करून इन्सुलिनची लेवल व्यवस्थित ठेवण्यास मदत करते.
मधुमेह व त्यामुळे होणाऱ्या प्रॉब्लेमसाठी लाभदायक 100% आयुर्वेदिक औषध असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत. एक महिन्याचा कोर्स फक्त 999 रुपयामध्ये. फरक न पडल्यास पैसे परत. अधिक माहितीसाठी व घरपोच सेवासाठी आत्ताच संपर्क साधावा. Mobile number 9881730311.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT Marathi news. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.